नमस्कार मंडळी, I hope सगळेजण खूप मजेत असणार. आम्ही सुद्धा खूप मजेत आहे. सो आम्ही आज आलो आहे सॅन अँटोनिओमध्ये सी वर्ल्डला मुलांना घेऊन फिरायला. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही सगळे रेडी आहेत मस्त. इकडे हर्षल तिकीट्स चेक करतायत, इकडे रियान स्ट्रॉलरमध्ये. एकच स्ट्रॉलर असल्यामुळे कियानला वॉक करावं लागतं नेहमी, कारण की एक स्ट्रॉलर आम्ही विसरलो भारतात आलेलो तेव्हाच. सो फायनली आम्ही सी वर्ल्डला पोहोचलो होतो. बघणार ही एंट्री आहे. सो तुम्हाला सगळं काही दाखवते या व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून नक्की सांगा. सो आल्या आल्या आमचा हा फॅमिली फोटो तो बनताय. सो आम्ही सगळ्यात पहिले फॅमिली फोटो काढला. अमू नाही आहे फक्त, ॲक्च्युली अमूच फोटो काढत होती. सो त्यानंतर आम्ही आतमध्ये जायला सुरुवात केली. सो इथे पहिले तिकीट्स चेक करणार होते. सो एंटर बघा किती सुंदर वाटतोय ना. तुम्ही व्हिडिओ कुठून बघतायत ते नक्की कॉमेंटमधून सांगा. ॲक्च्युली सी वर्ल्डला पडणार होता पाऊस, त्यामुळे पावसामुळे भरपूर जणांचे प्लॅन्स वाटतं कॅन्सल झालेले, त्यामुळे इथे अजिबात आज गर्दी नव्हती. त्यामुळे बरं झालेलं की आम्ही आमचा प्लॅन कॅन्सल नाही केला, कारण की पाऊस पडलाच नाही, फक्त सकाळी थोडाफार पडलेला. सो ढाणटणान आम्ही आतमध्ये पोहोचलो. आता बघणार किती मोठं आहे. इथे यायचं म्हणजे वॉक करण्यासाठी प्रिपेअर होऊन यायचं, भरपूर चालायचं आहे आतमध्ये. Hi, good morning. Ah, wow. Tickets आम्ही आता एंटर केलंय. इथे चेकिंग होती, तिकीट दाखवायचे होते तिथे. सो पर तिकीट पंच्याहत्तर डॉलर एकाचं असतं, पण आम्हाला काहीतरी ग्रुपॉनवरती डिस्काउंट भेटलेलं. तर किती होतं एक ticket?
Forty five.
Forty five, पंचेचाळीस डॉलर एकाचं तिकीट होतं.
आणि मील जर घेतला तर फिफ्टी सिक्स.
आणि मील त्याच्यामध्ये इन्क्लुडेड असेल तर फिफ्टी सिक्स डॉलर, छप्पन डॉलर असं. मग आता मील इन्क्लुडेड आम्हाला आम्ही घेतलंय. सो आता टेन्शन नाही, आता जिथे जा पाहिजे तिथे आपण खाऊ पिऊ पण शकतो आणि एन्जॉय पण करू शकतो. सो विथ मील घेतलेलं ॲक्च्युली जास्त परवडतं, कारण की काही जास्त डिफरन्स नाही आहे. विदाऊट मील फोर्टी फाय आणि विथ मील फिफ्टी सिक्स आहे.
इधर इकडे जायचं आपल्या राईटला.
हां चला ना.
थांब एक मिनिट, इथं बघ.
सो आता आम्ही चेक करतो की आम्हाला नक्की कोणत्या साईडला जायचं आहे.
राईट घ्यायचा आहे.
हा याला चिडवतोय, बसलाय त्याला. हम्म.
सो आता आम्ही व्हेल बघायला आलो आणि बघा कशा लाईन मध्ये बसले.
Daddy, look, dolphin.
Dolphin नाही ते व्हेल व्हेल व्हेल.
Wait.
आता आम्ही आलोय व्हेल वॉचिंगला, तुम्हाला दाखवते.
Mommy, look, Daddy, look, dolphin.
हा हा डॉल्फिन, ये whale. Amu
Now, another question we get commonly about the killer whales is, what's their lifespan? Killer whales can actually live to be about forty years old, is what we say the average lifespan of a killer whale is. However, like all animals out there, there are outliers on either end of the spectrum there. And we actually have a female killer whale that lives in SeaWorld.
Dance.
I love you, mama, gonna tell you a reason why. I love you, mama, gonna tell you a reason why.
हे अशा मोठ्या मोठ्या राईड्स होत्या, अजून चालू नव्हत्या झालेल्या कारण की आम्ही खूप सकाळी लवकर आलेलो. सो आणि ह्या साईडला होती स्विंगवाली राईड, ती तर जास्तच डेंजर वाटली मला बघूनच. एवढी डेंजर राईड तर आपल्यात हिंमत नाही बाबा करायची. बघ ना हा कोणत्या प्रकारचा धोका आहे बाबा, फेकावलं गेलं तर डायरेक्ट पाण्यातच, काही भेटणार पण नाही हाड. पण अमू आणि हर्षल खूप एक्सायटेड ह्या राईड्स करायला. चल कियान, let's go quick. मी तर सगळ्यात सगळ्या कियान रियानच्या राईड्स मध्ये बसेल, मला तेच कम्फर्ट आहे. <laughs>
सो हर्षल आणि अमू ह्या राईडमधून आलेले. <laughs> कसं काय करतात काय माहिती, डेंजर.
आणि अमूने ती राईड केली, त्यांना विचारू त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता.
So scary.
But it was also fun.
नाही बाबा, नाही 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 नाही. फोर्स करतात. हर्ष बोलतात मी पण येतो तुझ्यासोबत, पण मी नाही बाबा, हिंमतच नाही करू शकत अजिबात. गरम खूप होतंय. अण्णांना घेऊन चालली अमू ती राईड करायला. मला मी तर नाही हिंमत. Yes
अरे वा, किती मस्त आहे रे बघ.
yes yes
Bird bird.
quack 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 quack.
Mangoes.
Yes, flamingo. So cute. Wow, so cute.
Mommy, look, bird.
हा, Yes, bird.
Mommy. Amazing.
अण्णांना विचार
He said, oh, that was amazing. That is so great. He said,
कसं होतं अण्णा? हा, डेंजर आहे बाबा तुम्ही. ऑलरेडी तिकीट्समध्ये इन्क्लुडेड आहे. इथे आम्ही काहीही खाऊ शकतो, डेझर्टपासून स्टार्टरपासून सगळं. प्रत्येक नव्वद मिनिटांनी आपण खायला येऊ शकतो. सो आता हे तर जेव्हा जेव्हा टायर्ड होतील तेव्हा तेव्हा खायला रेडी राहतील.
I couldn't. I was dead. I'm dead.
कशाला जायचं?
No. It is so scary.
<laughs> He ride करून आले ते. चल चल चल.
सो हर्षल आणि अमू ती डेंजरवाली राईड करून आले. त्यांनी कियान रियानला सांभाळलं आणि मी ही राईड करायला गेलेली अमूसोबत.
आता आम्ही आलो होतो रिव्हर राईडसाठी. ती कशी होती ते दाखवते. आम्ही एक्सायटेड आहे वॉटर राईडसाठी. या let's see कसं वाटतं. यांना हकललं नाही पाहिजे यांच्या हाईटमुळे फक्त कियान रियानला. Let's see. Riyan.
झाला रियान.
Hi.
Riyan तो ओला झाला.
Everyone got wet. Everyone.
घाबरून ना. रियामो घाबरला, घाबरला तो. Yes. कियान रियानची स्लाइड आली आहे. Wait guys.
अण्णा, आमचा व्हिडिओ करा तुम्ही.
हाय
You're not gonna cry.
Anna, जा दे.
Anna.
आणि या मुलांच्या बहाण्याने आम्ही दोघांनी पण चान्स मारला.
Hold tight, hold tight, hold tight, Riyan.
And then we met Elmo. But I think it, I don't think that's Elmo, but Kian Rian thought it's Elmo. It was so, he was so fuzzy, and Kian Rian loved it.
Thank you, thank you guys.
We're going up! Yeah,
Bye.
Wow, this is so hard. Yeah, yeah, this is so hard. Look, mommy, look down. This is Okay, Elmo.
Ava, put your hands up.
Mommy, you no, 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 don't be in the picture. Yeah, he's emo.
Nanu.
Look down. Look down. So high. So high. Oh, oh my God. What?
Mommy, be careful, your phone is gonna drop.
आताच इथेच मी व्हिडिओ एंड करते, कारण की आम्ही खूप टायर्ड झालो, आता घरी जायला निघतोय. एक शो बघून मग आम्ही घरी जाऊ आणि मोबाईलचा पण आता चार्जिंग संपायला आले, त्यामुळे व्हिडिओ पुढचा करता येणार नाही. त्यामुळे इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि ते पण गणपती बाप्पाच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.